प्रेमाची गोष्ट आजच्या मालिकेच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की मुक्ता आणि सागरच्या संगीत सोहळ्यामध्ये मुक्ताच्या घरच्या लोकांनी परफॉर्म केलेलं आहे. तिच्या वडिलांनी तिच्या संगीत सोहळ्यामध्ये गाणं म्हटलेलं आहे आणि ते गाणं ऐकून मुक्ताच्या डोळ्यात अश्रू आलेले आपण पाहिले आहे. आता पुढे सागरच्या घरचे म्हणजे सागरचे आईवडील इंद्रा आणि जयंत यांनी मुक्ताच्या आईवडिलांचं वेषांतर करून डान्स परफॉर्म केला आहे. तो डान्स बघून मुक्ताची आई म्हणजेच माधवी यांना खूप राग आलेलं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर मुक्ताला देखील त्या परफॉर्मन्समुळे खूप राग आलेला दिसत आहे. त्यावेळेस ती सागरवर चिडते आणि म्हणते, हे तुम्हाला माहीत होतं ना? त्यावेळेस सागर म्हणतो, मला यातलं काहीच माहीत नव्हतं. त्यावेळेस सई त्याची साथ देते, त्यामुळे मुक्ताला अजूनच राग येतो. त्यांची ही गमतीशीर नोकझोक आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर इकडे सगळे कुटुंबीय खूप खुश असतात, खूप मज्जा करत असतात, परंतु माधवीला थोडा राग आलेला पाहायला मिळत आहे. मुक्ता सईला वॉशरूमला घेऊन जाते. ती वॉशरूमच्या बाहेर उभी असते. त्यावेळेस तिला सागरचा आवाज ऐकू येतो आणि ती तिथे जाऊन बघते तर सागर आपल्या ऑफिसच्या लोकांसोबत बोलताना दिसतो. त्याला बोलताना बघून ती म्हणते की हळदीच्या दिवशीही तुम्ही ऑफिसच्या लोकांना बोलवून घरी काम करणार आहात का? त्यावेळेस सागर म्हणतो की हो, मी करतो, कारण मी एक अस्सल बिझनेसमॅन आहे आणि माझ्या एम्प्लॉयर्सची मला खूप काळजी आहे, कारण की माझ्यामुळे त्यांचा टाईम वेस्ट नको व्हायला. तुम्ही काय लावलाय? तुम्ही म्हणता मला डान्स करायचं नाही, मला हे लग्न आवडत नाही, मला असं आहे, मला तसं आहे, परंतु तुम्ही ह्या सगळ्यामध्ये खूप एन्जॉय करताय. काय तुम्ही हाताला मेहंदी लावतायत, काय तुम्ही डान्स करताय, काय तुम्ही नाचताय, काय तुम्ही बाळगताय, इतक्या आनंदी आहात. त्यावर मुक्ताला खूप राग येतो आणि ती चिडते आणि म्हणते, हे लग्न मी करते आहे फक्त सईसाठी. लोकांच्या लग्नामध्ये सप्तपदी होतात, त्याच्यात 7 वचनं घेतली, परंतु आपल्या दोघांच्या लग्नामध्ये एकच वचन आहे, ते म्हणजे सई. आणि सईचे आईबाबा होण्यासाठी आपण हे लग्न करणार आहोत आणि हे मला सगळं माहिती आहे, परंतु आपल्या दोन्ही कुटुंबाला आनंदी ठेवण्यासाठी आणि त्यांचा आनंद जपण्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी करते आहे. मला माहिती आहे मी सईची जबाबदारी घेतली आहे आणि पुढे मी तुमच्या घरात येणार, त्यामुळे पुढे काय घडणार हे मला माहिती आहे. त्यामुळे मी आता एन्जॉय करायचं की नाही हे मला तुम्ही सांगू नका. ह्या दोघांचा असाच वाद सुरू असतो. इकडे घरातले सर्व मंडळी परफॉर्म करताना दिसत आहे आणि आता मुक्ता आणि सागरच्या प्रेमाला सुरुवात व्हायला काही दिवस बाकी आहे. तू जर सानवीला कळलं की मुक्ता सागरशी लग्न करताय, त्यावेळेस ती कोणता नवा डाव करेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटन नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. Thank you. Thanks for watching.